नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. सरदार वल्लभभाई पटेल हिंदूरत्न पुरस्कार जाहीर. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती, राष्ट्रीय एकात्मता दिन, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष व पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई मानव सेवा ट्रस्ट, उरुळी कांचन, पुणे, महाराष्ट्र, नीती आयोग संलग्न ISO नामांकित, भारत सरकार, दिल्ली यांच्या वतीने हिंदूरत्न पुरस्कार 2024 समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. श्री अरुणराव दिगंबरराव देऊळगावकर, ज्येष्ठ समाजसेवक व श्री गणेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, एरंडगाव, तालुका शेगाव, जिल्हा अहमदनगर, दिनांक 31/10/2024 रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक सभागृह, लोयानगर, भवानीपेठ, पुणे येथे देण्यात आला. यावेळी लाडकी बहीण सौ प्रज्ञा श्रीप्रकाश देशपांडे मेवणे उपस्थित होते. श्री गणेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सर्व कार्यकारिणीने व सभासदांनी त्यांचे कौतुक केले. हिंदूरत्न एकनाथजी घनवट सर, मधुकर गोरे यांच्या मार्गदर्शनाने पुरस्कार प्राप्तीसाठी मदत झाली. सर्व स्तरातून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. शेगाव तालुक्याच्या आमदार आदरणीय मोनिकाताई राजळे यांनी फोन करून विशेष असे कौतुक केले. यावेळी अनेकांची उपस्थिती दर्शनीय होती.
दीपावलीच्या शुभमुहूर्तावर या महापर्वाच्या निमित्तानं आपण बटरफ्लाय गार्डनमध्ये गणेश ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या सर्व सभासदांचं या ठिकाणी मनोमिलन, स्नेहमिलन आणि फराळाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. हे जे नंदनवन दिसत आहे हिरवं बटरफ्लाय गार्डनमध्ये, हे सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी श्रमदान करून निसर्गाला पूरक असं वातावरण या ठिकाणी तयार केलेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि बटरफ्लाय गार्डनमध्ये सकाळी 100 ते 150 ज्येष्ठ नागरिक फिरायला येतात. तसेच या ठिकाणी योगा प्रशिक्षण वर्ग सुद्धा या ठिकाणी होतो. याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या ठिकाणी दीपावलीच्या स्नेह मिलनाच्या निमित्तानं सर्व सभासद 90 ते 100 सभासद या ठिकाणी आले. सर्वांचं फराळाचा या ठिकाणी कार्यक्रम होतो आणि सर्वांच्या एकमेकाच्या सुखदुःखाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात आणि मनावरचा ताण या ठिकाणी हलका होतो. हे ग्रुपचं काम फार भरीव आहे या ठिकाणी. गेली 5 ते 7 वर्ष झाले आध्यात्मिक क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो किंवा या निसर्ग प्रेमीमध्ये असो, ही जी संस्था आहे यावर रात्र प्रयत्न करीत असते. अन्यायाविरुद्ध लढा देण्याचं कार्य ही संस्था करते. यामध्ये मी स्वतः संस्थापक अध्यक्ष अरुणजी देऊळगावकर, महाराष्ट्र भूषण, आणि आताच परवा मणिभाई मानव सेवा ट्रस्ट या वतीनं हा नीती आयोग, भारत सरकार, दिल्ली यांच्या वतीनं भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल हिंदूरत्न पुरस्कार 2024 हा समारंभपूर्वक मला स्वतःला प्रदान करण्यात आलेला आहे. संस्थेचं कार्य पाहिलं तर त्यांनी या कार्याचं कौतुक केलेलं आहे आणि घटस्फोटित विधवा 21 मुलीचे विवाह समुपदेशन करून त्या ठिकाणी लावलेले आहे. विवाह जुळवताना दोन्ही मुलींच्या आईचं, मुलांच्या वडिलाचं, आईचं समुपदेशन करून त्यांचे मन प्रथमतः जिंकले आणि त्याच्यानंतर हे विवाह झालेले. आज ते आनंदाने त्यांचे प्रपंच उभा राहिलेले. त्या ठिकाणी कोणाला कन्यारत्न झाले, कोणाला पुत्ररत्न झाले, तर ते आपल्याला पाहिल्यानंतर ते म्हणजे तुम्ही खरोखरच काका माणसातले देव आहात. तर मी त्यांना सांगितलं की नाही, हे आमचं कर्तव्य आहे आणि आपण पृथ्वीवर आलो हे चांगले काम करण्यासाठी आलेलो आहोत. असा एक संकल्प आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या कार्याचं कौतुक म्हणून मानव सेवा ट्रस्ट, मणिभाई मानव सेवा ट्रस्ट, उरुळी कांचन, पुणे यांनी हा सन्मान आमचा सरदार वल्लभभाई पटेल जयंतीच्या निमित्तानं अखिल महाराष्ट्रामधून आमची शेवगाव तालुका, अहमदनगर जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा यामधून माझी निवड झालेली आहे.
या पुरस्कार त्या ठिकाणी स्वीकारताना माझं मन भरून आलं की कार्य चांगलं केल्यानंतर कसं कौतुक होतं. आणि त्या ठिकाणी आमची लाडकी बहीण, आमचे मेहुणे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आमचा मित्र परिवार त्या ठिकाणी होता आणि अखिल महाराष्ट्रातून त्या ठिकाणी सर्व पुरस्कार विजेते आले होते. 31 तारखेला भरगच्च हा कार्यक्रम सावित्रीबाई फुले सभागृह, पुणे या ठिकाणी झाला. त्या कार्यक्रमात पुरस्कार स्वीकारताना माझं मन भरून आलं आणि सर्वांनी सर्व स्तरातून माझं या ठिकाणी कौतुक करण्यात आलं. आमच्या शेवगाव तालुक्याच्या आमदार मोनिकाताई राजळे यांनी दूर धरून प्रथमतः माझं त्या ठिकाणी कौतुक केलं. सर्व स्तरातून माझ्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. हे पाहून आणखीन मन प्रसन्न होऊन या कार्यामध्ये द्विगुणित असं मला उत्साह मिळालेला आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी मिलिंद नकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.